सचिन गोस्वामी दिग्दर्शित गुलकंद चित्रपट धुळ्यातील ज्योती टॉकीजमध्ये सुरू. रविवारी दुपारी 12ला शो. बीडमधील कुख्यात खिडकी गँगला dhule LCBच्या पथकाने केलं गजाआड, लाखोंचा मुद्देमाल जप्त. 6 तासात दरोड्याच्या घटनेचा छडा, पाऊण लाखांचा ऐवज जप्त. चाळीसगाव रोड पोलिसांची कारवाई. आणि गावठी पिस्टल व काडतुसासह पंढरपूरच्या दोघांना महामार्गावर LCB पथकाने केली अटक. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट प्रस्तुत वेट क्लाउड प्रॉडक्शन निर्मित एक फॅमकॉम सिनेमा गुलकंद dhule शहरातील ज्योती चित्रमंदिर येथे सुरू आहे. चित्रपटाचे लेखक सचिन मोटे हे असून निर्माते सचिन गोस्वामी, सचिन मोटे, संजय छाबरिया हे आहेत. चित्रपटाचं दिग्दर्शन महाराष्ट्राची हास्यजत्रा मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी केलं आहे. चित्रपटात प्रसाद ओक, सई ताम्हणकर, sameer_chaugule, ईशा डे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. हा चित्रपट 100% रसिकांचं मनोरंजन करणारा तर आहेच, परंतु यातून खूप चांगला संदेश मनात घेऊनच प्रेक्षक चित्रपटगृहाबाहेर पडतात. हा संदेश प्रत्येक कुटुंबियांना अत्यंत मोलाचा ठरणारा आहे. त्यामुळे कुटुंबियांसह चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट प्रत्येकाने पाहावा असं आवाहन प्रेक्षकांनीच केलं आहे. विशेष म्हणजे गुलकंद सिनेमाचं दिग्दर्शन धुळ्याचे भूमिपुत्र ख्यातनाम निर्माते दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी केलं असून धुळेकरांनी हा सिनेमा अवश्य पाहावा असं आवाहन धुळ्यातील जगदीशदादा देवपूरकर, सुनील तात्या देवरे, मनोज वाघ, चंद्रशेखर पाटील, भटू चौधरी, अशोक गिरीसर, प्रदीप बागुल, नितीन माने, दिलीप चौधरी, राजा देवरे, रवी भावसार, भैया पाटील, अनिल देवपूरकर व सर्व dhule शहरातील कलावंत तसेच गोस्वामी यांच्या धुळ्यातील मित्रपरिवारानं केलं असून रविवार दिनांक 4 मे रोजी दुपारी 12च्या शोची तिकिटे देखील उपलब्ध करून देण्याची जबाबदारी घेतली आहे.
कुठेस तू?
बॉसच्या केबिनमध्ये आहे.
प्राईम मिनिस्टरचा फोन होता?
नाही, होम मिनिस्टर, बायको माझी.
एक एक फोटो प्लीज.
मारगुद्दा.
कुठे चाललायस?
पेट्रोल डिक्कीत भरून आलो.
काय?
काय असतं ते वर असतं ना ते, इसका हाथ है उसका धड़ है, मुंडो को गुंडो का मुंडा है. चल निघतो निघतो.
अरे अरे ताट.
Sorry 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 sorry.
झेपत नाही तर प्यायची कशाला?
तू अजून जागी.
झोपायला चल.
मस्त आहे, मस्त आहे. हे बघा,
आयरासाठी कशी वाटेल हो?
ते तासा तासाला वेफर्स खातेस ना, ते बंद करा दे.
मला चवीपेक्षा तो आवाज येतो ना खाताना.
जरा गप्प बसशील?
कोणी कसंही वागू दे, तुम्ही बायकोला चोरडा.
ए, गप्प. प्रेम हे उत्स्फूर्त असतं आणि लग्न हा दोघांनी मिळून यशस्वी करण्याचा डाव आहे.
मुरलेल्या गुलकंदाची आपली ही story.
All Dhawales attention please. Neeta Dhawale यांचा अफेअर होतं जे तुम्ही लपवलंय माझ्यापासून.
आईचा सायकलिंगचा ग्रुप होता कॉलेजमध्ये असताना, तेव्हाच बाबा मैत्री झाली. आणि तू सांग, पुढे काय झालं?
संपली आमची लव्ह स्टोरी. मी घरी येऊन आई वडिलांना सांगितलं, जो कोणी मुलगा माझ्यासमोर उभा कराल त्याच्या गळ्यात माळ घालून मी मोकळी.
म्हणजे नीता, माझ्याशी लग्न करताना तुझे हे निकष होते?
वाटलं नव्हतं ओंकारचा आमच्या लव्ह मॅरेज वगैरे होईल.
माझाही विश्वास नव्हता रे. एखादा आईस्क्रीम घ्यायचं म्हटलं तरी ती मला विचारते ती.
प्रेम काय कधी कसंही कुठेही कुठल्याही वयात होऊ शकतं, नाही का?
टकमक पाहुनी तुझ्या डोळ्यात.
मला माझी एक ड्रीम टूर प्लॅन करायची आहे आपल्याच देशात, पण तुमच्यासोबत. तुझी मुलगी लग्न झाल्यानंतर आमच्या घरी येणार.
माझं दुर्दैव, तिला एकदम खाष्ट सासरा मिळणार आहे.
प्रिय चल हो दे कहर, चल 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 जाऊ डेटवर.
लफड्याला वय नसतं रागिणी. दूध किती फ्रीज मध्ये ठेव, गॅसवर ठेवलंस ना उकळी फुटणारच.
जागे व्हा ढवळेतले संसार फुटायची वेळ आली आहे.
माझा नाही विश्वास आहे.
म्हणूनच तुम्हाला दाखवायला घेऊन जाणार आहे मी तिकडे.
एक मिनिट हा, दुसऱ्याची नाही, माझी बायको आहे ती.
अभिमानाने काय सांगताय तुमची बायको आहे?
चल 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 जाऊ डेटवर.
अजून
झोपायला चल.
मला खूप मज्जा येते ढवळे.
आपण रागिणीबाई, आपण इकडे मजा करायला आलात का? हा, त्यांच्यावर पाळत ठेवायला आलात की नाही?
15-15, 20-20 वर्ष संसार झाले आपले. आपल्या काय बायका आपल्याबरोबर सुखी असतील नसतील?
ये तुम ऐसा लगाता है इसके ऊपर, इसका हाथ है उसका धड़ है, मुंडो को गुंडों का मुंडा है. वो police स्टेशन का इंस्पेक्टर हमको बोला है तोड़ पे, जो जो इसमें उसको 6-6 महीने अंदर घालेगा. अरे 6-6 महीने अंदर बोले तो वर्ष भर का CL और PL 1 minute में फट करके संपेगा. कौन है उसका जवाबदार?
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील, मी महाराष्ट्र चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आता ज्योती टॉकीजमध्ये आहोत, ज्योती थिएटरमध्ये आपण आहोत आता. त्याचं कारण असं आहे की 1 मेला गुलकंद नावाचा जो काही सिनेमा हा रिलीज झाला आहे आणि या गुलकंद नावाच्या जो काही सिनेमाचा जो संबंध आहे तो डायरेक्ट dhule शहराशी आहे. dhule शहरातला जो सचिन गोस्वामी आहे, सचिन गोस्वामी या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे आणि या चित्रपटाचा निर्माता देखील आहे. सचिन गोस्वामीची वेगळी ओळख सांगायची म्हणजे सचिन गोस्वामीने या संपूर्ण महाराष्ट्राला पागल केलं आहे हास्य जत्राच्या माध्यमातून. आपण पाहतोय की प्रत्येक घराघरामध्ये हास्य जत्रा नावाचा जो काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम बघितला जातो आणि मोठ्या प्रमाणावरती अतिशय लोकप्रिय असा कार्यक्रम आहे आणि त्यानेच सचिननेच हा चित्रपट डिरेक्ट केला आहे. सचिनचं जे काही शिक्षण आहे ते सचिनचं शिक्षण जैन कॉलेजमध्ये झालेलं आहे आणि या शहरात खेळणारा बागडणारा हा जो काही मुलगा आहे हा मुलगा mumbai त जाऊन आपलं करिअर करून आज यशस्वी झालेला आहे आणि अतिशय चांगली पकड त्याची नाटकावरती आहे, सिनेमावरती आणि TV सिरियल्सवरती देखील आहे. आपण पाहतो की धुळ्यातले सगळे प्रेक्षक जे आहेत ते सगळे जमलेले आहेत आणि गुलकंद जो काही सिनेमा आहे तो सिनेमा पाहून आता ही लोक बाहेर पडलेत. आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत, आपण यांच्याशी बोलणार आहोत की नक्की कसा वाटला सिनेमा तुम्हाला, काय आपण सांगाल, काय बोलणार आपण?
अतिशय सुंदर असा सिनेमा आहे. काळाची खरंच गरज आहे. आज जो सिनेमा जो त्यांचा विषय होता, सचिनजींनी जो विषय घेतलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आज जे आहे 40च्या काळात अनेक संसार जे आहे ते उद्ध्वस्त होत आहे आणि ते फक्त आणि फक्त हे चॅटिंग मोबाईलमुळेच. आणि हा जो अतिशय सुंदर विषय मांडला आणि मला असं वाटतं की आज जरी मी एक लेडीज आहे, मला पण कधी कधी मोबाईल बघून वेगळं काही वाटतं. अशा सगळ्या म्हणजे सगळ्या प्रेक्षकांनी जर हा सिनेमा बघितला तर आपल्या विचारांमध्ये, आपल्या मतांमध्ये आणि आपल्या विश्वासामध्ये दृढता निर्माण होईल. म्हणून अतिशय सुंदर असा सिनेमा आहे आणि मी प्रत्येकाला विनंती करते की सगळ्यांनी हा सिनेमा एकट्याने नाही तर जोडीने बघितला पाहिजे. अतिशय सुंदर सिनेमा. धन्यवाद.
एक अतिशय चांगली प्रतिक्रिया आपण पाहतोय की मोबाईल जो काही आहे मोबाईलने सगळ्यांना खूप शिकवलं पण आहे आणि अनेकांचं वाटव पण मोबाईल करतोय. आपण काय सांगाल मॅडम, आपण सिनेमा बघितला आहे, काय आपल्याला वाटलंय?
अतिशय सुंदर फॅमिलियर कॉमेडी बघायला मिळाली आणि शेवटी भावनिकता घेऊन, डोळ्यामध्ये अश्रू घेऊन, आम्ही आनंद अश्रू घेऊन बाहेर निघालेलो आहोत. आणि खरोखर सचिनजी, आम्हा धुळेकरांना तुमचा खूप अभिमान आहे की तुम्ही धुळ्याचे आहात आणि इतकी सुंदर कलाकृती तुम्ही निर्माण केली. धन्यवाद.
सचिनजी, तुम्ही धुळ्याचे आहात त्यामुळे आम्हाला तुमचा प्रचंड अभिमान आहे. काय आपण सांगाल, चित्रपट बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
सर्वप्रथम मी सचिन गोस्वामींचं अभिनंदन करते की ते धुळ्यातून आहे आणि इतका छान मूवी, इतका छान चित्रपट त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. खरोखर काळाची ही गरज आहे की मोबाईलच्या माध्यमातून आपण जवळचे व्हिडिओ बघतो, पण जवळच्या व्यक्तीशी आपण मात्र बोलायला कमी पडतोय आणि आपल्याच व्यक्तीला वेळ द्यायला आपण कमी पडतो हे तर मला असं वाटतं की प्रत्येकाने आपापल्या कुटुंबाला, परिवाराला जर कधी वेळ दिला तर मला असं वाटतं होणारे हे जे काही दुष्परिणाम आहेत हे टळू शकतात. आणि शेवटपर्यंत अगदी खिळवून ठेवलं होतं आणि पण शेवटच्या क्षणाला जे एक 5 मिनिटाचं जे ईशा डेचं जे वक्तव्य होतं किंवा तिच्या तोंडी जे संवाद होते ते अतिशय भावले मनाला.
ठेवून ठेवा.
खूप सुंदर असा मूवी आहे. मी म्हणेन प्रत्येकाने फॅमिलीने बघायला हरकत नाही. आजच्या मुलांना पण दाखवणं हे खूप गरजेचं आहे, कारण आजची पिढी खूप जास्त टेक्नोसावी झालेली आहे, त्याच्यामुळे बघणं गरजेचं आहे.
अगदी करेक्ट आहे. आजची पिढी टेक्नोसावी झाली आणि या टेक्नोसावीमधून खूप चांगल्या गोष्टी पण घडतात आणि खूप वाईट गोष्टी पण आपल्या समोर येतात. काय आपण सांगाल या चित्रपटाच्या बाबतीमध्ये?
संवाद आणि विश्वास याचं जे नातं आहे ते गुलकंदमधून आज सगळ्यांना बघायला मिळतं आहे. आपल्याला संवाद जोपर्यंत आपण साधत नाही, संवाद जो आहे तो फार दुरावला आहे. त्यामुळे संवाद होणं परिवारामध्ये आपसात तुमच्या मुलं बाळं पत्नी वगैरे कुटुंबाशी संवाद हा झाला पाहिजे. आणि विश्वास जो आहे, ही विश्वासाची जे एक आपण म्हणूया एकमेकांचा विश्वास जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि यात हेच दाखवून दिले की विश्वासाने सगळं जग जिंकता येतं, असा सुंदर असा गुलकंद पिक्चर बनवला आहे. धन्यवाद.
विश्वासाने जग जिंकता येतं. आपण मोबाईलमुळे एकमेकांपासून दुरावले आहोत, आपण मोबाईलमध्ये अडकून पडलो आहोत, पण आपण एकमेकांशी बोलायला तयार नाही, एकमेकांचे नातेसंबंध जोपासायला तयार नाही. काय सांगाल आपण, काय वाटलं आपल्याला हा चित्रपट बघून?
हा चित्रपट म्हणजे खूप छान कॉमेडी आहे आणि एंड मात्र खूप भावनात्मक होता आमच्या महिलांसाठी. मला वाटतं महिलांनी बघावं. आणि सचिन गोस्वामी सर जे धुळ्याचे आहेत त्यांचा आम्हाला अभिमान आहे का त्यांनी धुळ्यामध्ये असल्या प्रकारचे पिक्चर आणा. आम्ही कॉमेडीचे शो आम्ही दर म्हणजे 3 दिवस कंटिन्यू बघतो आणि त्याच्यातले ते कलाकारांना आम्हाला बघायचं होतं, त्या उत्सुकतेने आलो. पण फुल टू 3 तास एकदम छान टाइमपास झाला. आणि कॉमेडीच्या माध्यमातून त्यांनी बोध पण दिलेला आहे का पती पत्नी हा एकमेकांच्या विश्वासांवर हे जे गाडं चालतं ते विश्वासांवर चालतं बुवा. हे एक त्यांनी एक समाजासाठी बोध दिलेला आहे, भावनात्मक बोध आहे आणि खूप आम्ही अभिनंदन करतो गोसावी सरांचं.
माझ्यासमोर पत्रकार मिलिंद पैसाणे आहेत, ते देखील कलावंत आहेत. काय आपण सांगाल, काय वाटलं आपल्याला हा चित्रपट बघून?
हास्य जत्रेच्या माध्यमातून आपल्याला घरोघरी हसायला मिळतं आणि जसं आपण हसत राहतो तसं प्रबोधन देखील त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि सचिनदादा गोस्वामींना खरोखर धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी या हास्य जत्रेच्या माध्यमातून सुरू केलेला हा प्रयोग एवढ्या वर्षानुवर्षापासून आणि ते आता या पिक्चरमध्ये आले. तर गुलकंद हा पिक्चर सुरुवातीला ज्या काही आता मोबाईलमुळे काही बऱ्याचशा फॅमिलीज घडामोडी घडल्या आहेत, याच्यामुळे नाती तुटली देखील आहेत, परंतु ती तुटलेली नाती कशी जोडली पाहिजेत हे देखील प्रबोधनात्मक काम आज सचिनदादा गोस्वामींनी गुलकंद या चित्रपटातनं आपल्या सर्व समाजाला, मनुष्य समाजाला, स्त्री जातीला खरोखर चांगला असा एक संदेश दिलेला आहे. म्हणून त्यांना हॅट्सअप.
आपल्याला काय वाटतंय, काय आपण या चित्रपटात बघितल्यानंतर आपल्या काय भावना आहेत?
खरंच खरंच त्याचे बोध घेण्यासारखं, नुसतं टाइमपास नाही, या आनंद घ्यायचा नाही, बोध घेण्यासारखं. त्यामुळे कसं आपल्या समाजात पुरुषांची मानसिकता ते थोडीशी बदलले. स्त्री फक्त घरात का पोरं आणि घरातले काम करण्यापुरतं नाही, तिला ती पण काही मान दिला पाहिजे, तिची पण भावना असतात ते समजून घ्यायला पाहिजे. खरंच अभिमान वाटतो आम्हाला सचिन भाऊंचा.
सचिन भाऊंचा आम्हाला अभिमान वाटतो. अशा प्रकारची प्रतिक्रिया आपण काय सांगाल, काय आपल्याला वाटलं चित्रपट बघितल्यानंतर?
हां, मोबाईलमुळे होणारे गैरसमज कसे होऊ शकतात याचं चांगलं विनोदामध्ये सर्व विवरण त्यांनी केलं आहे आणि पूर्ण हास्यमय पिक्चर.
पूर्ण पिक्चर अतिशय हास्यमय आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया यांनी दिली आहे. आपण पाहतोय की हा चित्रपट बघताना सगळी टीम जी काय आहे ती हास्य जत्राची टीम आहे आणि हास्य जत्राच्या टीमने अतिशय उत्कृष्ट असा अभिनय केला आहे. आपण सातत्याने हास्य जत्रा बघत असताना हसत असतो, पोट भरून हसत असतो आणि आपलं जे काही दुःख असेल, आपला रोजचा जो काही जीवनातला किंवा दिवसाभराचा जो काही आपला एक थकवा असेल तो आपल्याला या हास्य जत्रातून आपला तो निघून जातो. मुळातच sameer_chaugule असतील, इशाडे असतील यांनी जो काही अभिनय केला आहे तो अतिशय उत्कृष्ट अभिनय आहे. त्याच्यानंतर प्रसाद ओक आणि सई ताम्हणकर यांचा देखील अभिनय अतिशय उत्तम आहे. ही अतिशय ताकदीची कलावंत आहेत आणि या ताकदीच्या कलावंतांनी खूप संयत आणि उत्तम असा अभिनय केला आहे आणि त्यांनी दाखवून दिलं आहे की आम्ही चित्रपटात देखील अतिशय चांगला आणि मनाला भिडणारा असा अभिनय आम्ही करू शकतो आणि भावभावनांचा देखील जी काही गुंतागुंत असेल ती देखील आम्ही आमच्या अभिनयातून दाखवू शकतो. अशा प्रकारचं एक उत्तम चित्रण, उत्तम एक असा विषय सचिन गोस्वामींनी प्रेक्षकांसाठी दिला आहे. मी देखील मी महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आवाहन करेन की हा चित्रपट आपण आवर्जून बघावा. आपण काय सांगाल, आपल्याला काय वाटतं?
खूप छान सुंदर ही कलाकृती आहे. सगळ्यांचा अभिनय खूप सुंदर आहे. स्पेशली या सुरुवातीपासून ते एंडपर्यंत खूप सुंदर कॉमेडी आणि प्रेक्षकांना धरून ठेवणारा हा चित्रपट आहे. आणि शेवटी जो बोध दिलेला आहे, तुम्हाला जर संसाराचा डाव जिंकायचा असेल तर तुमच्यात विश्वास गरजेचा आहे. खूप सुंदर, खूप खूप आवडला.
तुम्हाला संसाराचा डाव जिंकायचा असेल तर तुमच्या परस्परांविषयीचा विश्वास अतिशय दृढ असला पाहिजे, अशा प्रकारची एक प्रतिक्रिया आपल्याला आलेली आहे. मुळातच मी पुन्हा एकदा सांगेल की अतिशय चांगला असा चित्रपट, अत्यंत लाईव्ह वाटणारा जो काही चित्रपट आहे, हा चित्रपट प्रत्येकाने पुन्हा एकदा बघावा, पुन्हा पुन्हा बघावा असा हा चित्रपट आहे. सचिन धुळ्यातल्या जे काही प्रेक्षक आहेत, धुळ्यातल्या प्रेक्षकांना अतिशय भरभरून त्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि पुन्हा एकदा एक ज्याला आपण म्हणतो की तुझ्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या आहेत आणि पुन्हा अशाच प्रकारचं काम करत राहा आणि अशाच प्रकारचे जे काही विषय असतील ते विषय लोकांपर्यंत देत राहा, अशा प्रकारची एक प्रतिक्रिया या धुळेकरांकडून आलेली आहे. पुन्हा आपण नवीन कार्यक्रमामध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule स्थानिक गुन्हे शाखेने बीड जिल्ह्यातील कुख्यात खिडकी गँगच्या मुसक्या आवळल्या असून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गँगमधील 5 सदस्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांनी धुळ्यात 2 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. अटकेतील सर्वच आरोपी सराईत असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. अटकेतील आरोपींनी देवपूर भागातील लक्ष्मीनगर येथील एका घरात नोव्हेंबर 2024मध्ये घरफोडी केल्याची कबुली दिली. तसेच मैंदळे शिवारातील राजेंद्र नगरात रघुनाथ राजाराम सोनार यांच्याकडे देखील 12,78,805 रुपयांचा ऐवज चोरल्याची कबुली दिली. शेख अशफाक शेख आसिफ वय 45, मोहम्मदिया कॉलनी, आझादनगर, तालुका जिल्हा बीड. आगागीर खान जहांगीर खान 58, मोहम्मदिया कॉलनी, तेलगाव नाका, चुन्नूभाई यांच्या घरात, तालुका जिल्हा बीड. फिरोज रेहमा शेख वय 36, पाण्याच्या टाकीमागे, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा. एफाज शेख अनिस शेख वय 36, दत्ता चोरमल हॉटेलजवळ, भाग पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. शेख कलीम शेख अलीम वय 33, दहीफळ, तालुका जिल्हा बीड अशी अटकेतील संशयितांची नावे आहेत. 5 मोबाईल, 2 हजारांची रोकड, 4 लाखांची गुन्ह्यात वापरलेली i20 MH 12 HZ 1064 क्रमांकाची मोटरसायकल, 300 रुपये किमतीचे स्क्रूड्रायव्हर असा एकूण 4,33,300 रुपयांचं साहित्य तसेच 10,12,526 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 1,20,540 रुपये किमतीचे देवपूर घरफोडीतील दागिने जप्त करण्यात आले. ही कारवाई dhule police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार, police उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, संजय पाटील, मच्छिंद्र पाटील, संदीप पाटील, हवालदार योगेश चव्हाण, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, कॉन्स्टेबल अमोल जाधव यांच्या पथकाने केली.
स्टेशन येथे 5 डिसेंबरला आपल्याकडे एक मोठी घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये जवळजवळ 12 लाखाच्या वर हा मुद्देमाल आणि दागिने चोरी झाले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा कोणी पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनत करून, म्हणजे याच्यामध्ये आपण फास्टॅगच्या आधारे जवळजवळ मोबाईल नंबर 600 आपण याच्यामध्ये चेक केलेले आहेत, 100च्या वर CCTV आपण चेक केलेले आहेत, 20 टोल नाके आपण चेक केले आहेत. या अनुषंगाने आपण 5 आरोपींना आज अटक केलेली आहे. त्यांची नावं आहेत शेख अशफाक शेख आसिफ राहणार बीड, आमिर खान जहांगीर खान पठाण राहणार बीड, फिरोज रहमान शेख हा देखील अहिल्यानगरचा आहे, एयाज शेख अनीस शेख राहणार बीड आणि शेख कलीम शेख अलीम राहणार बीड. हे अतिशय अट्टल चोर आहेत. हे यांच्यावर एकूण 25-25 गुन्हे प्रत्येकावर दाखल आहेत. त्याची लिस्ट देखील आपण आज जोडत आहोत आणि याच्यामध्ये आपण एकूण 11.5 लाखाच्या वर आपण त्यांचे जे दागिने चोरीला गेले ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि एकूण 4 लाखाच्या वर आपण इतर मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. चाळीसगाव रोड police ठाण्याचे PI Suresh Kumar Ghusar व त्यांच्या पथकाने अवघ्या 6 तासात दरोडा आणि चोरी अशा 2 गुन्ह्यांची उकल केली आहे. आरोपींना बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून सुमारे 0.75 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. विजय हाऊसिंग सोसायटी, नरेंद्र चौक, चाळीसगाव रोड, dhule येथे राहणारे नेहा भटू कदम वय 27 ही तरुणी दिनांक 19 एप्रिल रोजी रात्री 10:45 वाजता घरी येत असताना शुभम मोटरजवळ लीला किराणा दुकानासमोर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी तिला धक्का देऊन बळजबरीने तिच्या हातातून मोबाईल हिसकावून धूम ठोकली. या प्रकरणी चाळीसगाव रोड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दिनांक 1 मे रोजी हरिओम नगर मोराणे येथे राहणाऱ्या संजय गजानन देवरे वय 49 या मजुराने सकाळी 12:30 वाजता अग्रवाल नगरात संजय अग्रवाल यांच्या घरासमोर त्यांची MH 19 BH 4599 क्रमांकाची दुचाकी उभी करून ते घरात काम करण्यासाठी गेले असता त्यांची दुचाकी चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. PI Ghusar यांनी शोध पथकाला तात्काळ गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार शोध पथकाने गुप्त माहितीच्या आधारे रेहान उर्फ पोपण्या फरीद पठाण वय 19 राहणार अंबिकानगर, पत्रेवाली मशीदजवळ, dhule याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 30,000 रुपये किमतीची चोरीची दुचाकी, 1100 रुपयांची रोकड आणि 42 रुपये किमतीचे 2 मोबाईल असा एकूण 73,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, DYSP राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली PI Suresh Kumar Ghusar, PSI Harishchandra Patil, head constable Avinash Wagh, Sunil Patharwat, Shoaib Beg, Atiq Beg, Vinod Pathak, Sachin Patil, Siraj Khatik, Manoj Bhamre, Sandeep Wagh यांच्या पथकाने ही कारवाई केली.
नमस्कार, मी सुरेश कुमार घुसर, police निरीक्षक, चाळीसगाव रोड police स्टेशन, dhule. काल रात्री अग्रवाल नगर या ठिकाणी एक मोटरसायकल चोरीला गेली होती. त्या संदर्भात आज सकाळी मोटरसायकल चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तसेच रात्री 11 वाजेदरम्यान एक मोबाईल हिसकावून जबरी चोरी झालेली होती, त्याचाही गुन्हा आज नोंद करण्यात आलेला आहे. आणि हे दोन गुन्हे नोंद झाल्यानंतर माननीय आमचे SP sir Dhiware sir, additional SP Kale sir, DYSP sir यांनी तात्काळ या गुन्हेगारांना अटक करण्याचे आदेश दिले. त्यावरून माझ्या नेतृत्वामध्ये तात्काळ आम्ही एक टीम तयार केली आणि या गुन्ह्यामध्ये एक मोटरसायकल जप्त केलेली आहे. आणि त्या मोटरसायकल जप्त करताना त्याच आरोपीने रॉबरीचा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या प्रकरणामध्ये आम्ही मोटरसायकल जप्त केलेली आहे, मोबाईल जप्त केलेला आहे, त्यातील गेलेली रक्कम जप्त केलेली आहे आणि आरोपीविरुद्ध कायदेशीर कारवाई चालू केलेली आहे. सदरचा गुन्हा हा आम्ही गुन्हा दाखल झाल्यापासून किंवा police स्टेशनला कळाल्यापासून 6 तासाच्या आतमध्ये आम्ही आरोपीला पकडलेला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. गावठी पिस्तुलाच्या धाकावर दहशत निर्माण करणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील दोघांना dhule LCB पथकानं बेड्या ठोकल्यात. आरोपींच्या ताब्यातून 2 जिवंत काडतूस आणि पिस्तूल ताब्यात घेण्यात आलं आहे. मलिक रियान हुसेन मुलानी व रितेश संतोष लोहार, दोन्ही राहणार उमरगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. dhule स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक श्रीराम पवार यांना संशयित आरोपी देशी बनावटीचा गावठी कट्टा बाळगून फिरत असल्याची माहिती मिळाली. पथकाला निर्देश दिल्यानंतर महामार्गावर नगावबारीच्या पुढे हॉटेल साईकिशन जवळून संशयितांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 30,000 रुपये किमतीचा कट्टा, 2 जिवंत काडतूस व 45,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल जप्त करण्यात आले. हवालदार पवन गवळी यांच्या फिर्यादीवरून आरोपींविरोधात पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार, police उपनिरीक्षक प्रकाश पाटील, हवालदार पवन गवळी, आरिफ पठाण, सचिन गोमसाळे, सुरेश भालेराव, देवेंद्र ठाकूर, कॉन्स्टेबल मयूर पाटील यांच्या पथकाने केली.
स्थानिक गुन्हे शाखा पोनी पवार आणि त्यांच्या टीमला अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की नगाव बारीच्या पुढे दोन इसम हे संशयितरित्या फिरत आहे आणि त्यांच्याकडे एक कट्टा आहे. त्यांना दोघांना कॉर्डन केले असता त्यांच्याकडून आपण एक कट्टा आपण हस्तगत केलेला आहे, दोन जिवंत काडतूस आपण हस्तगत केलेले आहे. त्यांनी हे प्रायमा फेसी इन्फॉर्मेशनमध्ये हे मध्य प्रदेशमधून त्यांनी हस्तगत केले होते. हे दोन्ही राहणारे सोलापूर येथील, हे पंढरपूरचे राहणारे दोघंही आहेत. आता त्यांनी तो कट्टा का हस्तगत केला आहे, का तिकडून आणला आहे याची माहिती आपण काढून पुढील तपास करत आहोत. पण सध्या आपण 77,000 रुपयाचा एकूण मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत केला आणि दोघांना अटक केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.